नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आज उशीर झाला गुरु पाणी दाखवाय सुद्धा, 12 वाजून गेलेत. काय तर गवारीच्या शेंगा तोडत होती. उद्या आहे गुरुवार आणि गुरुवारचं उद्या वांगी तोडायची, मेथीची भाजी, कोथिंबीर काढायची म्हणल्यावर उरकणार नाही, म्हणून आजच गवारीच्या शेंगा तोडून ठेवल्यात. एक घमेलं घावलं आणि आत्यान बापू गेले रानात आत्ताच कोथिंबीर काढाय, का तर सकाळ मार्केटला न्यायची म्हणून. आणि मी म्हणलं ही मागचं काम सगळं आवारला आणि मग रानात जावं. सगळी गडबड गडबड चालली. तुम्ही माणसा रोजच चाललंय तुझं, एक दिवस पण काय तो अशी शांत बसून काय व्हिडिओ काढा ना, काम करत करत आणि पळत पळतच व्हिडिओ काढती, जणू काय दुसरी बिना कामाचीच आहे ती. आज अजून डोकं पण विचारलेलं नाही, सगळा अवतारच. शर्ट घातला होता का तर गवारीच्या शेंगाला कूच खूप आहे, त्याच्यामुळं हात ही लय खाजावतात गारट्याने ह्यानी, म्हणून शर्ट घातला होता. परत काढायचा रानात गेल्यावर आणि घालायचा, त्याच्यापेक्षा म्हणलं अंगातच राहून द्यावं. आणि थंडी पण वाजते या, आबाळ आले वारं सुटल्यामुळं. गुरांना एकदा खाया टाकायचे, कपडे काढून घरात टाकायची, म्हणजे संध्याकाळी 5:30 वाजस्तोवर घरी नाही. आता गुरांना एकदाच भरपूर खाया हे टाकून जायचं, म्हणजे गुरं पण वरडत नाही ती. अशा प्रकारे. आणि आबाळ खूपच आलेलं आहे, तुमच्या इकडं आहे का बघा. सगळं आवरून घेते पटापटा आणि खाया टाकते. चला तर एका हातात मोबाईल धरल्यावर ह्या हाताने काय काम करायला हे नाही मला. गुरं ही पाणी दाखवली आणि मस्तपैकी कोंबडीच्या अंडी घावल्यात, 4 गावरान कोंबड्यांचे अंडे, 10-12 आहेत, पण खायापुरती अंडी घावतात आपली. पण आता आहे मार्गशीर्ष महिना, कालपासूनच लागलाय आणि मला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, त्याच्यामुळं मटण अंडी बंद. पण ज्याला खायचे असतात ते खातात, जे पाळतात ते पाळतात, कुणी पाळत नाही त्याचं काय आपल्याला हे नाही, पण ज्याची त्याची श्रद्धा असते, एक भावना असते, त्याच्यामुळं हे झालं का. पार गुरु पाणी दाखवून सगळं काम आवरलं. गाडी पोरांना सोडवून आली ती रानात जायला. तिला म्हणलं तू पण चल, आजच्या दिवस काय होत नाही, बिघडत नाही आली म्हणून थोडा वेळ मदत करायला खवळलं पाहिजे तिला पण. घर उघडावं लागणार आता हे अंडी ठेवायसाठी. काय व्हायचं, जाळीतच अंडी ठेवायची, पण आमच्या 2 कुत्र्या ज्या आहेत ना त्या एवढ्या विचित्र आहेत ना की हो का इथं मग शिक केलंय असं चाळून बांधली ही करायची आणि त्याच्यात अंडी ठेवते हो का अशी. आत तिकडंच सगळं केलं होतं कोंबड्यांच्या ह्याच्यातच, पण किती पॅक लावा जाळी काही करा, पण कुत्रं काय कसं. आणि सकाळचं एकदा रानात गेलं की आता ह्या हाताने ठेवाय ना, एकदा रानात गेलं की मागं काय येतं कोण बघायला काढायला नाही, पोरं शाळेत गेली की सगळं हीच होतं या. त्याच्यामुळं आणि आम्ही तर तिघं रानातच आहे, मी, बापू, आत्या. आता सारखं कंटिन्यू चालूच काय नाही काय राहणार आहे. ह्या वर्षी हाय पाण्याची काय टंचाई नाही एवढी, त्याच्यामुळं चाललंय आपलं उली उली का व्हायना. तर असो छान असा हे पसारा आवरायचा आहे अजून आणि घर झाडून काढायचं आहे, डोकं विचारायचं, मग झालंच. असू द्या सगळ्यांना बाय, शुभ दुपार. चाललाय असाच काढून. आत्या आणि बापू रानात गेल्यात, आता मला म्हणते किती वेळ झालं खवळत बसत्याली. कोथमीर उपाटवून झाली पाहिजे, 500 पिंडी काढायची बरोबर. असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ दुपार.